इकडे काय मासे पकडतो आपण
हो, मासे मुळे काढतात.
आणि आंघोळ झाली आता घामानेच. हे मोहर ना, एवढा मोहर आहे तो, बाप रे.
हो,
इथे मोहर पण आहे आणि इथे ही कैरी लागली आहे.
मोराला काही
चला मशीन चालू झाली. खरंच त्यांच्या कार्याला फुल सॅल्यूट आहे माझा. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या relax katta चॅनलमध्ये. आता आपण इथे गावी आलो आहोत आणि गावी ही माझी धावती भेट आहे. सकाळी थोडं कामानिमित्त आलो होतो. सकाळी इतकी थंडी होती ना, विचारू नका, एकदम डेंजर थंडी होती. सकाळी पावसावरून रिक्षा पकडली ना इकडे आला, 13 डिग्री टेम्परेचर होतं, पण इतकी थंडी होती ना, एकदमच डेंजर होती. आणि आता दुपारी कडकडीत ऊन पडलं आहे, वाजलेत 1 आता. आणि इथून आता आपण सड्यावरती जातो आहे. सड्यावरती इथे काका राखण करतायत बागेचे आपल्या, आणि तिकडे आज आहे ना फवारणी पण आहे. आता फवारणी का केली जाते, कशी केली जाते, त्याचे फायदे तोटे काय काय आहेत हे सर्व आपल्याला तिकडे गेल्यावरती कळेल. तर आपण तिकडे सर्व त्यांना विचारूया. इथे आपल्यासोबत मीना काका आहे आणि मम्मी आहे. आत्या कुठे आहे? आत्या मागे आहे, पण आत्या येणार नाही व्हिडिओ, मला माहिती आहे. हे बघा, हा असा मोहर असतो. हे आंब्याचं झाड आहे ते, जो पिवळा आहे ना साईडला तो मोहर आहे. तिथे आलं वाघबीळ आणि ही मोठी दगड, म्हणजे सड्यावरचा जो आपला घाट आहे तो संपला. आणि ते बघा तिथे जो समुद्र आहे त्याला खाजण बोलतात ना का, खाजण ना.
हो
तिकडे काय मासे पकडतो आपण
हो, मासे मुळे काढतात.
आणि आता नाही.
आता नाही, ते सीझनला असतात.
अच्छा, आणि ते बंदर पण झालं ना आता.
हो, बंदर झालं.
घाट तर संपलाय. आणि बघा समोर रणरणीत ऊन आहे. सकाळी थंडी होती आणि आता ऊन, इतकं ऊन नाही ते. आंघोळ झाली आता घामानेच. मी हातात काय आहे डबा,
पिशवी पिशवी आणि अण्णांचा डबा
ते अण्णा सकाळी जातात बागेची राखण करायला, त्यांचा आता इथून डबा घेऊन चाललो आहे.
जेवण.
आणि इथून जाण्यासाठी मार्ग तर खूप आहेत, पण नेहमीप्रमाणे मला एकच वाट माहिती आहे आणि ती वाट सोयीस्कर आहे, ती म्हणजे आडीची वाट.
आडीच्या
कारण बाकीच्या ठिकाणी गडगे आहेत, लाँग कट आहे, ऊन पण खूप असेल, पण ही वाट आहे ना जंगला जंगलातून आहे, त्यामुळे थोडी सावली पण भेटेल. इथून चालू झाली आहे आपली आडीची वाट. आपण निवडुंगाचं कुंपण बघितलं होतं आणि हे करवंदाचं कुंपण, करंदाचं ना मी म्हणून त्याला करंद बोलतात, करवंदाचं कुंपण आहे बघा.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे हे हा हा. हम्म.
एक पण असं फळ वगैरे नाही भेटणार ना आता?
कुठलं?
काजू, करवंद, जांभूळ ते सगळे नंतर मार्चपासून.
नाही, येईल अजून. हो.
पहिल्या सगळ्यात कुठला येतो?
हां, आता काजू येईल आता.
काजू.
हो.
आज इथे सड्यावरती पहिल्यांदाच टोपी पण नाही आणि हातात काठी पण नाही. ती धावती भेट होती, सगळं असं आणायचं राहून गेलं, कारण ऊन खूप आहे. टोपीची गरज आहे, बट आता इथून आपण हे आडीच्या मार्गे जातोय ना, इतकी झाडं आहेत ना जवळपास आहे बघा, त्यामुळे ऊन इथे लागतच नाही. हलकासा कोवळासं मध्ये मध्ये ऊन लागतं बस, बाकी पुढे काहीच ऊन नाही.
हो, ही शूटिंग आहे मोराची.
हे मोहर ना, एवढा मोहर येतो, बाप रे.
हो, मोर. हो.
बघ इथे मोहर बघा, मी पण पहिल्यांदाच बघितलं एवढा मोहर.
हिरण इथे झोपा जा बघ.
हा बघा वड आला, आडीचा मार्ग संपला. हिरवी पानं आणि हे पिवळा मोहर आहे. आंब्याचं झाड आहे.
मोराला कैरी लागली बघ.
हे बघा इथे मोहर पण आहे आणि इथे ही मोहराला कैरी लागली आहे.
त्याला मोराला कैरी कैरी लागली.
की केवढी छोटी कैरी आहे बघा. मम्मी मोहर हलव.
पडणार मग काळा झाला.
हे इथे काळा झाला मोहर आहे बघा, सर्व असं खाली पडलंय आणि बघा फक्त एवढंच राहतात. बागेत तर पोचलोय. बागेत एक बरं असतं की बाहेर इतकं ऊन आहे ना, म्हणजे आता 1:30 काय 2 वाजले असेल जवळपास, खूप ऊन आहे बाहेर. पूर्ण येताना आंघोळ झालेली, पण इथे आल्यावर इतकी सावली आहे ना भाई, एक नंबर. असं वाटतं फुल इथेच झोपावं. आता इथे पुढे फवारण्यासाठी काय ते ड्रम वगैरे ठेवलेत, तिकडे आपण जाऊया. तिकडे पहिले एक खाली झाड वरचं, म्हणजे जसं तो डोंगर आहे हा, त्या डोंगरावरती आपली सर्व झाडं आहेत. ते सर्व झाडांना आपला मोहर फुटलेला आहे. हा मोहर म्हणजे थंडी जास्त पडली ना की हा मोहर फुटायला चालू होतो. मोहरातून नंतर कैरी आणि मग आंबा होतो. इथे काका पेट्रोल घेऊन आला आहे आणि या मशीनमध्ये पेट्रोल टाकतायत. किती लागतं पेट्रोल?
1 लिटर राहतो त्याच्यात.
हो.
1 लिटर. हे काय पावडर आहे?
थोडीच असं.
क्लेवर इन्सेक्टिसाईड त्याची पावडर आपण हे एका पिंपामध्ये ओतले. हे लिक्विड आहे आणि मगाशी पावडर होती.
हा, मधलेच टाका ते.
आणि ह्याचं प्रमाण किती घेतलं?
100 मिली.
100.
एक हा 50 आहे.
200 लिटरसाठी 100 मिली.
अच्छा, 200 मिलीलिटर या पाण्यासाठी 100 ml liquid.
लोक लांब लांब टाकू राहिले. हो हो, त्याची बाकी.
हे कोणतं तिसरं?
हो, वेळ आहे कुठे?
हे पण लिक्विड.
लिक्विड आहे.
आणि हे किती टाकायचं?
ते 250 मिली.
250 मिली.
एका पिंपात. अच्छा. मीना का आपली कितवी फवारणी आहे?
तिसरी.
आणि प्रत्येकाला अलग अलग औषध असतात.
अलग अलग औषध.
आणि टोटल किती फवारणी असतात?
आता काय समोर येईल तसं.
15 दिवसांनी चालू आहे.
दर 15 दिवसांनी एक फवारणी.
हो, एक फवारणी.
आणि फवारणी म्हणजे किती वेळात होते अंदाजे?
3 ड्रम आहे ना, जवळजवळ एक तासभर जाईल, एक तास दीड तास तरी जाईल.
हां, अच्छा. आणि आता हे सगळं बनवून आपण ठेवलं आहे ना, हे किती वेळ ठेवायला लागतं असं?
आता लगेच चालू करा.
लगेच चालू?
हो
हो का. कार्नेलचं हे केमिकल होतं आपलं आणि दुसरं होतं ते सुनामीचं होतं.
हां
सुनामीचं त्याच्यावर लिहून दिलं असतं 100 ml, त्याच्यावरती 250 ml असे दोन औषध होती. म्हणजे तेवढं 100 आणि 250 mlच घेऊन या दोन ड्रममध्ये मिक्स करून ठेवलं आपण. हे बघा, इथे ही फवारणीची मशीन आहे. इथे आहेत ना टोटल 3 बटणं आहेत. एक हा पेट्रोल कॉक आहे, जो आपल्या गाडीला पण असतो ना तसा पेट्रोल कॉक. हा ऑन आहे ना या साईडला, हा चालू आणि वरची साईड बंद.
हां, चालू आहे आता. हो,
इकडे ही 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 आहे किक, वर फक्त खेचायची वर स्टार्ट करायला.
किक.
आणि ते एक बटन आहे रेडवाला, ऑन ऑफ करायचा. आणि इथून हे लाल पाईप याच्यात घातलं ना केमिकलमधून, तो इथे जॉईन झाला आहे. ह्याच्यात सर्व पाणी मिक्स होणार, म्हणजे पाणी खेचून घेणार. आणि ही पिवळी तोटी आहे ना, ह्याच्यातून आपला तो पाईप आपण कुठे नेऊ शकतो. आता आपल्या तिथे फवारणी आहे तर तिकडे पाईप नेला आहे तो. बघा आपली विहीर. तशी आपल्याला हे एवढे एक एक बालड्या घेऊन हे 3 ड्रम भरलेत आपण सकाळपासून. हे बघा आता इथून चालू करतायत काका. चला मशीन चालू झाली. ह्याच्यात आलं पाणी. हे बघा इथे हा मशीनचा हा कॉक आहे ना, हा चालू करायला लागतो. सर्व म्हणजे चालू, आणि हा बघा दुसऱ्या साईडला आहे म्हणजे हा बंद असतो.
आता इथून हा पाईप म्हणजे इथून पूर्ण गेला आहे ना, हा बघा हा पिवळा पाईप आपल्या तिकडे बागेत गेला आहे आणि तिकडे योगेश दादा आहे ना पूर्ण ते फवारणी चालू आहे. आता आपण तिकडे जातोय आल्या त्याच मार्गाने. हे वाटच बघा ना कसले, इथून आपल्याला सरळ त्या टोकापर्यंत जायचं आहे, परत तिकडे जाऊन हे सर्व अशी उतरून खाली करत इथपर्यंत यायचं आहे. चला जाऊया. ते बघा तिकडे आहेत ना ड्रम आहे ब्ल्यू कलरचे, तिकडे आपण मगाशी होतो, तो इथे काका उभा आहे, तिकडनं आपण इथे आलो आहे. मोठा टप्पा तर पार केला आहे. आता इथून या बागेतून आपल्याला परत तिकडे खाली जायचं आहे. तर मित्रांनो इथे आता आपण वरती तर आलो आहे, ते खाली ती फवारणी बघायला जायचं आहे. इथे जर दमलो म्हणून एका ठिकाणी बसलो आहे, बट खरंच जे हे शेतकरी लोक आहेत ना भाई, यांना सॅल्यूट आहे माझा. कारण आपण शेतीची म्हणजे व्हिडिओद्वारे मी पण पहिल्यांदाच बघितली आणि तुम्हाला देखील दाखवली. शेतीची कामं तर खूप डिफिकल्ट असतातच, बट त्याहून डिफिकल्ट आहे हे सगळं आंब्याचं. आंब्याची राखण करा पहिले, ते सगळं म्हणजे साफसफाई करा, नंतर फवारणी, खत टाका, तर आता फवारणी मोहर आल्यानंतर फवारणी मारा. आणि फवारणी एक नाही, दर 15 दिवसांनी फवारणी करायला लागते. 1 2 3 4 जितके असेल तितके असतील. आता मी बघितलं तर एक औषध 2300 रुपयाचं होतं, 2300 रुपयाचं एक औषध, आणि आपले 3 औषध होती. आणि बाकीची प्राईस तर नाही बघितली मी, पण विचार करा एवढा खर्च पण करायला लागतो आहे आणि आंब्याचं पण सर्व बघायला लागतं. आणि त्यात आंब्याच्या नंतर राखण करा, कैरी मोहर जर समजा जास्त मोहर आला ना त्याला काळा मोहर बोलतात, परत ते झाड हलवायला लागतं, मग मोहर सगळा खाली पडतो. ते सर्व म्हणजे पूर्ण वेळ म्हणजे डिसेंबर ते मार्च हे पूर्ण वेळ त्यांना राखण करायला लागते, तेव्हा कुठे त्याचं त्यांना फळ मेमध्ये भेटतं, तो म्हणजे आंबा. म्हणजे ती खूप म्हणजे खूप ही मेहनत आहे बाबा, खरंच त्यांच्या कार्याला फुल सॅल्यूट आहे माझा. आता जर अजून बसतो थोडा वेळ, कारण दमलो आहे. ते खालीच फवारणी चालू आहे, ती जाऊया बघायला आपण. अण्णा आहेत ना सकाळी 6 वाजता उठून बागेत येतात, म्हणजे ते सकाळी 6:15 टच होतात, ते 6:15 ते रात्री 7पर्यंत असतात ते. त्याचा नतीजा बघा, हे बघा पूर्ण बाग इथे क्लीन केली आहे. सर्व जो कचरा असतो, कचरा म्हणजे जो पाला पातेरा जो पडला असतो ना, सर्व आपण मुदा टाकतो, त्याच्यामुळे पूर्ण बाग अशी ही क्लीन आहे. कोणी म्हणजे काय रिस्क आहे ना, त्याचं कारण हे बघा, एकतर हा दगड तरी चढून जायचा आहे किंवा हा दगड तरी चढून जायचा आहे.
ते बघा, त्या पूर्ण त्या स्प्रेने पूर्ण हे जे कलम असेल ना ते पूर्ण कलम ओलं करायचं असतं. प्रत्येकावरती एकाच हात मारतोस ना? प्रत्येकावरती एकाच हात मारतो.
हवा असं तिकडून केलं नाही.
हे पाणी पडलं आपल्या अंगावर तर काय ना होत, मग ठीक आहे.
त्याचं काय होतं? काय नाही. आज तो किती अंगावर घेतो.
हां, तेच विचारलं म्हणून.
काय नाही होत.
इथे फवारणी चालूच आहे आणि जर तुम्ही फवारणी नसेल ना केली तर पहिली दरवेळेला फवारणी करत जावं, दर 15-15 दिवसांनी. जर फवारणी केली नाही तर त्या वर्षीचा आंबा विसरा, त्याला कीड लागणार किंवा डागी आंबा होईल असं होणार, म्हणजे खूप प्रॉब्लेम येतील. म्हणून फवारणी मॅन्डेटरी आणि दर 15 दिवसांनी करा. अलग अलग औषधं असतात ती. तुम्हाला पाहिजे असेल तर मी ती फवारणीची जी औषधं आहेत ना ती मी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगेल, जी आम्ही वापरतो ती. ह्याच्यानं फक्त कीड लागत नाही ना या औषधाने, या फवारणीने?
कीड तुडतुडा,
तुडतुड आणि कीड.
उड्या मारणारी कीड आहे ना, ती कणी खाते, शेंडा खाते.
हां, अच्छा,
हा, त्याच्यामुळे आपण म्हणतो ना आपल्या मोराला कणी नाही, ती कीड खाते, उड्या मारत पाहिजे बारकी कीड.
हां
नंतर ती अगोदर मारत पाहिजे. मोर फुलला ना ताजा मोर आहे.
हां,
आणि ते तुडतुडा असतं तर काय चिकट करत जातो फक्त, ते चिकट चिकट करणार.
अच्छा. हेच एक मेन रिझन असतं. कोणी यातलं मी जास्त शूट म्हणजे दाखवू शकत नाही, कारण बाग तर मोठी आहे, बट हे रस्ते तसे आहेत ना, डेंजर डेंजर आहेत. चुकून तोल गेला तर डायरेक्ट खाली पाण्यात जाऊ. तुझ्या आता तो स्प्रेचा ते हे गोल गोल फिरत असते काय?
तो कमी जास्त होतो, हा लांब जातो.
अच्छा, कमी जास्त आहे. हां, अच्छा, त्या जास्त केल्यावर लांब जातोय.
मग हातातला तुम्हाला कमी जास्त करता येतो.
हां, तेच हातातून कंट्रोल त्याचा.
कमी पाहिजे.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ मी इथे सेंड करतोय. आपण ह्या व्हिडिओमध्ये कोकणात आलो होतो. कोकणामध्ये सड्यावरती फवारणी कशी करतात हे मी देखील बघितले आणि तुम्हाला माझा दाखवण्याचा प्रयत्न होता. त्यामार्फत आपण फवारणी का केली जाते, कशी केली जाते, त्याचे फायदे तोटे काय काय हे सर्व आपण या व्हिडिओमार्फत बघितले आहेत. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.